ते भाऊ पुढे निरंजन वगैरे केले का मकर नारून सगळे गेले पुढे वाईट भाई पुढे तुम्ही कसं खाली माहिती राहता उभारले आज आपला हा तुम्ही येतो माझं इंदुरकर महाराजासारखं व्हायला मग मी एक आहे बस खाली आजचा हा विजयोत्सव साजरा करताना अरे एक मिनिट तुम्ही बोलता तुम्ही बोलता का मी बोलू बसा ना खाली बसा हो ओह, तर हा विजय उत्सव साजरा करताना उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे जिल्हा शिवसेना प्रमुख महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेसचे मला बोलू द्या बंद करा एवढ्या वेळेस शांतो आता आत्ताच एकदम हो। जागा झाला आहे शांत महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी पक्षाचे नेते विश्वास भाऊ आरबोले काँग्रेसचे प्रमुख आणि सन्माननीय आरगडे साहेब वसिमबाई वाईपबाई आमच्या शहराचा प्रमुख दिनेश नाळे तालुका प्रमुख शिवसेनेचे प्र, प्रवीण भाई पटेल हां हा त्याचबरोबर संपूर्ण कसब्याची ज्यांनी धुरा सांभाळली ते किरण देशमुख आणि उपस्थित नागेश अण्णा कृष्णराज नाना माझी आमचे सहकारी माझी सहकारी नाही माझी चेअरमन अशोक बाप्पा काशी सुरेश कापसे संपूर्ण वैराग भागातून बार्शी शहरातून वैराग शहरातून उत्तर बार्शीमधून सगळ्या गावातून आलेले सगळ्या सहकारी मित्रांनो बांधवांनो भगिनींनो मित्रांनो तरुण मित्रांनो खूप कष्ट करून तुम्ही हा विजय मिळवलेला मी काय नगण्य माणूस आहे जरी माझ्या नावावर विजयी झाले अरे पण कुणामुळे झाले कुणामुळे हो बंद केलं की हे अर्थाचा काढून तरी या तर बसवा खाली किती वेळा सांगायचं अक्षर तुला जरा प्लीज माझ भाषेनुस तर एक शब्द बोलणं हो त्या हळगेवाल्या मध्येच बाजू नको तर हा सगळा तुमच्या कष्टाचा प्रयत्नाचा विजय हे मी जाहीरपणाने पत्रकारांना पण सांगितलं आणि आपण हा विजय म्हणजे वावटळीत दिवा लावलाय मशाल खऱ्या अर्थानं बारशी तालुक्याने या सगळे सगळेजण मानकरी आहात तुम्ही साथीदार सगळे माझे आहेत ते सगळे मानकरी आहात किती किती प्रयोग झाले एक चिमणीवाला उभा केला बरोबर त्याला वाटलं होत त्यांना मत खाली त्याचबरोबर मला तरी बोलू द्या चिमणी आल्याचं तेच झालं लोकांनी पण फारसं स्वीकारलं नाही पण तरी आपले सातराची मतं खाल्ली चिमणीने त्याच्यानंतर सहा का सात मुस्लिम बांधवांना बळजबरीनं उभं केलेलं होत पण त्यांना असं वाटलं की प्रत्येक जण दोन तीन हजार दोन तीन हजार मतं खातील पण त्यांची मतं पाहता कुणीही मुस्लिम बंधूंनी त्यांना थारा दिला नाही त्यामुळे असे अनेक प्रयोग झाले असे अनेक प्रयोग झाले पण कुठलाही त्यांचा प्रयोग यशस्वी तुम्ही होऊ दिलेला नाही हे सगळं तुमचं श्रेय जनतेचं श्रेय सहकार्याचं श्रेय कार्यकर्त्याचं श्रेय आणि हे कोणी नाकारू शकत नाही मी आता जाताना विनंती करणार आहे की आता जाताना कुणी आरडावर करत जाऊच नाही गावाकडे समजलं जेव्हा सांगू आहे तुला बेटा ना लाडका माणूस आहे तू शांत बस तर शांतपणे जायचं आहे ते करत असताना बायपासच्या वर जेवढे गावाचे कोण आले असते त्याने इथून बायपास वरनच मग लातूर रस्त्याला कुशारमला जाणारे असो नाही तर इकडे जाणारे असो आणि कारण ती जी एक पद्धत आहे या गावात या विरोधकांची कि असा दुसऱ्यानी विजय साजरा करत असताना कुठून तरी अंधारातनं दगड मारायचे गाव कसला घालता अंधारातनं दगड मारायची पद्धत आहे त्यामुळं सावधपणाने व्यवस्थित तुम्ही जाऊ